सततचा पाऊस असेल, अतिवृष्टी असेल, त्या दृष्टिकोनातून राज्याच्या मुख्यमंत्री आणि उप दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मला एक चार दिवसापूर्वी एक सूचना दिली आणि मराठवाडा आणि विदर्भातल्या काही जिल्ह्यांमध्ये जाऊन प्रत्यक्ष जाऊन आढावा हा त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांकडनं घेऊन त्याचे प्रस्ताव तातडीने आयुक्तांमार्फत शासनाकडे सबमिट करण्याच्या दृष्टिकोनातून प्रक्रिया लवकर झाली पाहिजे या दृष्टिकोनातून आजचा हा विदर्भ मराठवाड्यातला खऱ्या अर्थाने माझा दौरा आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडलेला आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, आमदार असतील, स्थानिक वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते असतील, आता बऱ्याचशा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या तालुका अध्यक्षांनी किंवा जिल्हा अध्यक्षांनी माझ्यापर्यंत माहिती संपूर्ण मराठवाड्यातल्या या मराठा आपलं नांदेड असेल, हिंगोली असेल, परभणी असेल या तिन्ही जिल्ह्यातली माहिती दिलेली आहे. आमच्यासोबत आमदार विटेकर सुद्धा आहेत. आता आम्ही प्रत्यक्ष त्या जिल्ह्यामध्ये जाऊन तो आढावा घेतला जाईल आणि याचे पंचनामे करून शासन स्तरावरती आल्यानंतर लवकरात लवकर कशी मदत देता येईल याच्यावरती विचार होईल.
शेतीसहित पशु अ, चे ते बरेच प्रमाणामध्ये हे झालेले आहे, नुकसान झालेलं आहे.
आता पुराच्या हानीमुळे पशुधन असेल, तुमचं मनुष्य मनुष्याची हानी झाली असेल, मृत्यू कुणी व्यक्ती झालेले असतील, विजेचे खांब काही ठिकाणी तुटलेले असतील, गावामध्ये घरांमध्ये पाणी शिरलेलं असेल, अनेक प्रकारच्या ज्या आपत्ती आलेल्या असतील पावसाच्या पाण्यामुळे किंवा पुराच्या पाण्यामुळे, या सगळ्या आपत्तीचा आढावा जो आहे तो जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्या त्या विभागाकडनं घेतला जाईल आणि त्या त्या जिल्ह्यामध्ये त्या सूचनाही दिल्या जातील की तातडीने या कारवाया शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून, ग्रामीण भागातल्या दृष्टिकोनातून तातडीने कारवाई झाली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आजची आढावा बैठक आम्ही आयोजित केलेली आहे.
प्रत्यक्ष मग शेतकऱ्यांना मदत
प्रत्यक्ष शेतकऱ्यांना मदतीचा टप्पा जो असतो, सुरुवातीला पंचनामे होतात, पंचनामे झाल्यानंतर ते तहसीलदारांकडनं कलेक्टरांकडे व्हेरीफाय होतात, व्हेरीफाय झाल्यानंतर आयुक्तांकडे येतात, आयुक्तांकडनं माझ्याकडे येतात आणि माझ्याकडे आल्यानंतर त्याच्यात प्रत्यक्ष वित्त विभागाकडनं तरतूद झाल्या झाल्या लगेच डीबीटी केला करायला सुरुवात होते.
नांदेड हिंगोली या मार्गाचा रस्ता जे नांदेडवरून जातो, पासदगाव येथे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं होतं त्या पुलाचं, पण अद्याप त्या पुलाचं काम चालू झालं नाही. त्यामुळे यावर्षी देखील एक शेतकरी वाहून गेला.
आता या विषयाचा माझा काही फार संबंध नाही, मला माहिती नाही, त्यामुळे या विषयावर बोलण्यात काही अर्थ नाही.